नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यातील सणांना आता सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच nagpanchmi. हा सण श्रावण महिन्यातील अतिशय पवित्र असा सण मानला जातो. नागपंचमीच्या सणाला नागदेवतेची पूजा केली जाते. नागांना नैवेद्य दाखवून मैत्रिणींसोबत खेळ खेळले जातात. नागोबाच्या मंदिरात झाडाला झोके बांधून उंच झोक्यांची स्पर्धाही आयोजित केली जाते. महिलांना तर सर्वात आवडता सण आहे हा. जसे प्रत्येक सणामागे एक चांगला हेतू असतो, तसाच नागपंचमीचा सुद्धा आहे. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केली जाते, त्याची कथाही वाचली जाते. नागदेवतेची पौराणिक कथा काय आहे हे जाणून घेऊया. पण मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आता जाणून घेऊया नागदेवतेची कथा. एक आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाला 7 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण महिन्यात हा सण येतो नागपंचमीचा. कोणी आपल्या आजोळी गेले आहे तर कोणी आपल्या पंजोळी गेले आहे, कोणी आपल्या माहेरी गेलेले आहेत. कारण महिलांसाठी महत्त्वाचा हा सण असतो, त्यामुळे बऱ्याचशा महिला ह्या माहेरी जात असतात. आता त्यांची सर्वात धाकटी सून, तिच्या माहेरी कोणीच नव्हते. तेव्हा ती जरा दुःखी झाली आणि मनातच म्हणू लागली, माझा सर्व संबंधी nagoba देव आहे असं समजून nagoba देव मला माहेराहून न्यायला येईल असं ती म्हणू लागली. आता तितक्यात काय झाले, शेष भगवानांना तिची दया आली. त्यांनी ब्राह्मणांचा वेश धारण केला आणि ते मुलीला नेण्यासाठी तेथे आले. ब्राह्मण विचारात पडले, हा इतके दिवस कुठे लपून राहिला होता, आता कुठून आला? पुढं त्यांनी मुलीला विचारलं. तिनंही हा माझा मामा आहे असं सांगितलं. ब्राह्मणांना तिला जाण्याची परवानगी दिली. त्या वेशधारी मामानं तिला वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणीही चावा घ्यायचा नाही. एके दिवशी नागिन बाळंत होणार होती, तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं नागिनीला लहान लहान पिलं झाली. ती पिलं वळवळ करू लागली. ही मुलगी अतिशय घाबरली. हातातला दिवा खाली पडला. त्या लहान पिलांची शेपटी भाजली. नागिन तिच्यावर खूप रागवली. सर्व हकीकत तिने नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवतो. पुढं ती पूर्वतः आनंदानं वागू लागली.
एके दिवशी त्या मुलीला नागोबाने अपार संपत्ती दिली आणि मनुष्य देह धारण करून तिला सासरी पाठवले. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईला त्यांनी विचारले, आमची शेपटी कशानं तुटली? तिनं मुलांना सर्व गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. आता हिचा सोड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिनं आपली पुष्कळ वेळा भावाची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून तिने पाटावर आणि भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळच लाह्या, दूध वगैरे ठेवले. तसेच उकडीचा नैवेद्यसुद्धा दाखवला. हा सर्व प्रकार नागांच्या पिलांनी पाहिला. तिनं शेवटी प्रार्थना केली, जय nagoba देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून तिने नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार यांनी पाहून त्यांच्या मनातील राग अगदी शांत झाला. मनात तिच्याविषयी दया आली. तेथे दूध पाणी ठेवलेले होते. त्या दिवशी ते नाग तेथेच थांबले आणि पहाटे एक नवरत्नांचा हार तेथे ठेवून ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. तर मित्रांनो, जसा तिला nagoba प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण होते. मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.